नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वारकरी आपापल्या गावातून निघून पायी दिंडीसोबत विठुरायाच्या दर्शनाला जात असतात. 20 ते 22 दिवस चालल्यानंतर विठोबा आपल्याला दिसेल, त्याचे चरण स्पर्श करेन या आशेवर तो वारकरी चालत जात असतात. ना कुटुंबाची काळजी, ना शेती जनावरांची, इतर वेळी बाहेर कुठेही मुक्कामास न थांबणारे हे शेतकरी मजूर, कबाडकष्ट करणारे लोक वारीला मात्र हमखास गर्दी करतात. पांडुरंग पंढरीत नसतोच मुळी, तो इथेच आमच्यासोबत चालतो. वारकऱ्यांच्या भेटीला साक्षात पांडुरंगच येतो, तो आमची सेवा करतो, असा अनुभव वारकरी सांगतात. पंढरीच्या पायी दिंडीला दोन प्रमुख दिंड्या निघतात. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या या भूमीचे वारकरी संप्रदायात अनन्यसाधारण महत्त्व आहे. माऊलींच्या समाधीबरोबरच येथे असणारे विविध मठ, मंदिरे यामुळे या तीर्थस्थानाला एक वेगळेच पावित्र्य लाभलेले आहे. ज्ञानेश्वराची समाधी हे आळंदीतील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मित्रो, वारकरी संप्रदायात अनेक संत होऊन गेले. सर्वसाधारणपणे नाथ म्हणून ओळखले जाणारे संत एकनाथ महाराज होय. संत एकनाथ महाराज हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक संत होते. त्यांचा जन्म इसवी सन 1533 मध्ये श्री क्षेत्र पैठण येथे झाला. संत भानुदास हे एकनाथांचे पंजोबा, ते सूर्याची उपासना करीत. मित्रो, श्री संत एकनाथांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. आईचे नाव रुक्मिणी होते. आई वडिलांचा सहवास त्यांना फारसा लाभला नाही. त्यांच्या आजोबांनीच त्यांना सांभाळले. संत एकनाथ यांच्या आयुष्यात अनेक असे दैवी प्रसंग घडले होते. त्यातीलच एक म्हणजे संत एकनाथ महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी शोधून ती पुन्हा उघडून ज्ञानेश्वर माऊलींची भेट घेतली होती. मित्रो, संत एकनाथ महाराजांना स्वप्नात एकदा दृष्टांत झाला होता. या संपूर्ण घटनेवर महाराजांनी अभंगाची रचनाही केली आहे. आजच्या व्हिडिओत आपण त्याबद्दलच माहिती जाणून घेऊया. मित्रो, ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधीमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली. ही प्राचीन भारतातील अष्टांग योगामधील प्रचलित केलेली खोलवर ध्यानस्थावस्थेत प्रवेश केल्यानंतर स्वेच्छेने नश्वर शरीर सोडण्याची प्रथा होती. संजीवन समाधीची तयारी नामदेवांच्या मुलांनी केली. मित्रो, संजीवन समाधीबद्दल ज्ञानेश्वरांनी स्वतः उच्च जागरूकता आणि विद्युत चुंबकीय किरणोत्सर्गाच्या रूपात प्रकाश किंवा शुद्ध ऊर्जा यांच्यातील संबंधाबद्दल जोरदारपणे सांगितले आहे. हिंदू कॅलेंडरच्या कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 13व्या दिवशी आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराजांनी तेव्हा 21 वर्षाचे असताना संजीवन समाधीत प्रवेश केला. त्यांची समाधी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. त्यांच्या समाधीने नामदेव आणि इतर उपस्थितांनी त्यावेळी शोक व्यक्त केला. अनेक वारकरी भक्तांचा असा विश्वास आहे की ज्ञानेश्वर महाराज हे अजूनही जिवंत आहेत. संजीवन समाधी म्हणजे जिवंतपणे समाधी घेणे असे नाही, तर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्या ठिकाणी ब्रह्मभावाने स्थिर राहावे असा बोध आहे. मित्रो, एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीची संजीवता त्यांच्या चरित्राच्या व वाङ्मयाद्वारे स्पष्ट केली आहे. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज म्हणतात, श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मजला, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलत असे. अजान वृक्षाची मुळी कंठास लागली, येऊनी आळंदी स्थळी काढवेगी. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, जवनंदी माझारी देखिले द्वार. एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर. मित्रो, माऊलींच्या समाधीनंतर साधारण 250 वर्षांनी ज्यांचा अवतार झाला होता, मग संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथ महाराजांची भेट कशी झाली? याचं उत्तर असं की शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात की माऊलीने मला स्वप्नात येऊन ज्या अजान वृक्षाच्या सानिध्यात मी समाधी घेतली आहे त्या अजान वृक्षाच्या मुळी माझ्या कंठास लागली आहे, ती तू येऊन बाजूला कर, असा आदेशच संत ज्ञानेश्वरांनी एकनाथ महाराजांना दिला. हे कळताच गैवरून गेलेले एकनाथ महाराज आपल्याबरोबर काही जणांना घेऊन आळंदीकडे त्वरेने रवाना झाले. यावेळी माऊलींनी नाथांना आणखी एक महत्त्वाचे कार्य करायला सांगितले आणि ते म्हणजे ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे शुद्धीकरणाचं. मित्रो, त्या काळी हस्तलिखित पोथ्याच वापरत असल्याने एका पोथीवरून दुसरी प्रत लिहून काढताना होणाऱ्या चुका तर होत्याच, पण काही माणसं अशा प्रती तयार करताना हेतू पुरस्सर त्या स्वतःच्याही मोडक्या तोडक्या ओव्या घुसडून लावत. मित्रो, हा स्वप्न दृष्टांत जेव्हा झाला तेव्हा संत एकनाथ महाराज अलंकापुरी आले आणि नंदीजवळची शिळा दूर करून ज्ञानेश्वर महाराजांची समाधी जिथे होती तेथे गेले. तेव्हा दिव्य तेजपुंज ब्रह्मरूप श्री गुरु ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन झाले, त्यांची भेट झाली. पैठण या तीर्थक्षेत्री नाथांच्या कीर्तनाला खूप मोठा जनसमुदाय लोटत असे.
पंढरपूर या क्षेत्री देखील त्यांची कीर्तने वारकरी पंथात खूपच प्रिय ठरली होती. पैठणला परत आल्यावर नाथांनी ज्ञानेश्वरीच्या अनेक हस्तलिखित प्रती जमवल्या, त्यांचा अभ्यास आणि संशोधन केलं आणि शेवटी नितांत श्रद्धेने कष्टाने श्री ज्ञानेश्वरीची निर्दोष प्रत तयार केली. ज्ञानेश्वरीच्या शुद्धीकरणानंतर एकनाथांनी तितक्याच तोलामोलाचं केलेलं दुसरं कार्य म्हणजे भावार्थ रामायण या ग्रंथाची निर्मिती केली. तर मित्रो, ही होती 250 वर्षानंतर जन्म घेऊनही संत एकनाथ महाराजांनी संत ज्ञानेश्वर माऊलींची भेट कशी घेतली याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.